नमस्कार, सर्व ज्ञान मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय पवित्र आणि भावनिक परंपरेबद्दल, पितृपक्षाबद्दल. आपल्या जन्मामागे, आपल्या आयुष्यामागे अनेकांचा त्याग, परिश्रम आणि संस्कार दडलेले असतात. आई, वडील, आजोबा, आजी, पंजोबा, पणजी अशा अनेक पिढ्या आपल्याला घडवत गेल्या. त्यांच्या आशीर्वादामुळे आणि रक्तातल्या नात्यामुळे आपण आज इथे उभे आहोत. या ऋणाचं स्मरण करण्यासाठी, त्यांची कृतज्ञता मान्य करण्यासाठी हा PitruPaksha पाळला जातो. PitruPaksha भाद्रपद किंवा अश्विन महिन्यातील कृष्ण पक्ष म्हणजेच अमावस्येपूर्वीचे पंधरा दिवस असतात. ह्या दिवसात आपण पूर्वजांचं श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करतो. असं मानलं जातं की या काळात पितरांची आत्मा पृथ्वीवर येते आणि आपली संतती त्यांना अन्न, पाणी अर्पण करून स्मरण करते. त्यांना तृप्त करून आपण त्यांचे तृण फेडतो. श्राद्धविधी केवळ एक धार्मिक कृती नाही, तो कृतज्ञतेचा, स्मरणाचा आणि नात्यांचा जिव्हाळ्याचा उत्सव आहे. पूर्वजांना तृप्त केल्यावर त्यांचे आशीर्वाद आपल्यावर वर्षभर राहतात. कुटुंबात शांतता, आरोग्य, एकोपा आणि समृद्धी टिकून राहते. या काळात साधारणपणे तीन गोष्टी केल्या जातात. एक, तर्पण. तीळ मिश्रित पाण्याने पूर्वजांना अर्पण करणे. दोन, पिंडदान. तांदूळ, तिळाचे गोळे बनवून पितरांना अर्पण करणे. तीन, दान. ब्राह्मण, गरीब, पक्षी, जनावरांना अन्नदान करून पुण्य मिळवणे. पितृपक्षात काही नियम पाळावे लागतात. या काळात कांदा, लसूण, मांसाहार, मद्य यांचा त्याग केला जातो. मंगलकार्य जसं की लग्न, गृहप्रवेश, साखरपुडा किंवा नवीन कामाची सुरुवात केली जात नाही. कारण हा काळ आनंदोत्सवाचा नाही, तर स्मरणाचा आणि अंतर्मुख होण्याचा असतो. आपल्यापैकी बऱ्याच जणांना आई-वडिलांच्या, आजोबा-आजीच्या मृत्यूतिथी आठवत नसते. अशावेळी पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी महालय अमावस्येला सर्व पितरांचं श्राद्ध करणे योग्य मानलं जातं. त्या दिवशी केलेलं श्राद्ध सर्व पितरांना पोहोचतं असं शास्त्र सांगतं. खरी गोष्ट अशी आहे की हे विधी केवळ कृतीसाठी नसतात, ते मनापासून श्रद्धेने केले तरच त्याला अर्थ आहे. PitruPaksha आपल्याला एक मोठा धडा शिकवतो, मूळ विसरू नका. आज आपण जे आहोत, ज्या सुखसोयी आपल्याला मिळाल्या आहेत, त्यामागे कुणीतरी घाम गाळलेला आहे, त्याग केलेला आहे. PitruPaksha म्हणजे त्या प्रत्येक पिढीला धन्यवाद देण्याची संधी आहे. आपल्या पूर्वजांचं स्मरण केल्याने एक आत्मिक शांती मिळते. त्यांच्या आशीर्वादाने आपल्या पुढच्या पिढ्या सक्षम होतात आणि म्हणूनच हा काळ आपल्या जीवनाचा अतिशय महत्त्वाचा आहे. PitruPaksha फक्त तांदूळ, तीळ आणि पाणी अर्पण करण्याचा विधी नाही, तो आपल्या रक्तात सामावलेल्या प्रत्येक पूर्वजाला मनापासून वंदन करण्याचा काळ आहे. त्यांना न विसरणे, त्यांचं तृण मान्य करणे हीच खरी पितृभक्ती आहे. चला तर मग या पितृपक्षात आपणही आपल्या पूर्वजांचं मनापासून स्मरण करूया. त्यांचं श्राद्ध तर्पण करून त्यांच्या आशीर्वादाने आपलं जीवन सुख समृद्धीने परिपूर्ण होऊ दे, हीच प्रार्थना. तसेच सर्व प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आजच सर्वज्ञान मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.